विष्णुदोहो तीर्थस्पदं शिविरञ्चुनुतं शरण्यं मृत्यारतिं मृदपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविन्दं. कृष्ण त्वदीपदपंकजपञ्जरान्ते अदेव मे विशतु मानसराजहंस. प्राणप्रयाणसमये कफवातपित्तैः कंठावरोधेन विधौ स्मरणं कुतस्ते. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. या जगदीश्वराचे प्रेम येत दिसतसे निरुपम, कैसे पारथा येणे सर्वोत्तम पुण्य केले. किंवा निळोबाराय असं म्हणतात, यात्रे अलंकापुरा येती ती आवडती विठ्ठला, पांडुरंग प्रसन्नपणे दिधले देणे या ज्ञान. आज कार्तिक शुद्ध पौर्णिमा, दुपारचा वेळ, तिसरा प्रहर सुरू झाला. पंढरीमध्ये गोपाळपूरला आज सगळ्या दिंड्या गोपाळपूरला जातात आणि काकडा काय काला वारीचा गेली 8 दिवसापासून ही मंडळी अष्टमीपासून तर आज पौर्णिमेपर्यंत गोवा, हुबळी, कर्नाटक, उदगीर खालून लांबून दिंड्या येतात. दक्षिण प्रांत या वारीला खूप मोठ्या प्रेमाने झुटून येतो आणि सगळ्या वाळवंटामध्ये सगळी मंडळी आपली आपली फड लावती आणि कार्तिकेचा जो आनंद आहे बडा एक आगळा वेगळा असतो. जिकडे पाहावं तिकडे वाळवंटात दिंड्याही दिंड्या आहे. त्यामध्ये औरंगाबाद हायकोर्टाने तो निर्णय दिला होता की बा मंडप लावू नये, <clears throat> काही लावू नये, म्हणजे वाळवंटाचं पावित्र्य राखावा, घाण करू नये. तरी पण मग वाळवंटाला शोभा कशाने? जसं पूर्वी म्हणत होते वाळवंटापासोनी, तर असं ही गोड चंद्रभागा आणि त्या तीरावर आज अनेक वारकरी काही सकाळी झाले, काही निघाले, काही निघत आहे. दुसरी कृष्ण पक्षी निर्धारीशी तुझ दिदली अशी. ज्ञानोबा म्हणले, देवा माझी समाधी मला असं वाटतं इथे घ्यावी. नाही नाही, तुम्हाला अलंकापूरला समाधी घ्यावं लागेल, म्हणून मी तुमच्या समाधी सोहळ्यासाठी येणार आहे. म्हणून आज पांडुरंगाचा रथ आणि लढीवाळ भक्त नामधराय, त्या काळी नामधराय जोहळ होते माऊलीच्या. नामधरायांनी म्हणावा, ज्ञानोबराय पांडुरंगा माझ्याकडून काही अपराध घडला की काय वाटाने तीर्थयात्रेमध्ये, तीर्थयात्रा करताना, म्हणून ज्ञानोबराय माझ्यावर रुसली वयाच्या 16 वर्षात. कागा ज्ञानदेव गेला मज सांडोनिया, नामा स्पुंद सुंद जो लागला, कागा ज्ञानदेव गेला मज सांडोनिया. आता ही समाधी प्रकरणाच्या अभंगी बरं का, हे नामधरायचीच, कारण नामधराय जोहळ होते. नामधराय वयाने माऊलीपेक्षा 5 वर्षांनी मोठे होते. नारा, विठा, गोंदा, महादा ही 4 मुलं. समाधीची सर्व कार्य झाडलोट करणे, समाधीची तयारी करणे, आणि म्हणून आजही सर्व कार्यक्रम नामधरायाच्या आधिपत्याखाली होतो आळंदीमध्ये, अष्टमी ते अमावस्यापर्यंत. आणि त्यासाठी आपण चाललो, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होती संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. असा हा दुपारचा दुसरा प्रहर अर्धा, तिसरा प्रहर अर्धा झाला. आणि आज प्रतिवर्षाप्रमाणे वारी या नगरीमध्ये आपला विसावा दुपारा इथे होतो. आणि पूर्वीच्या काळी मग सगळी मंडळी राहायची, काकडा समाप्ती, गावकरी मंडळी भाकरी जमा करायच्या राम मंदिरामध्ये गंगेच्या काठावर, आणि मग बडा गोड आनंद राहायचा. पण मग आता कालाय तस्मै नमः, काळ वाहत राहतो, सारखा प्रभाव थांबत नाही. आता नवीन भावी पिढी, तर तिथे असं म्हणलं की परमपूज्य सिद्धयोगी गोविंदगिरी बाबा भक्तमंडळ वारी बालगोपाळ सर्व मंडळ, त्यांनी मला सांगितलं की आम्ही महिनाभर काकडा भजन केलं. अरे भजन गोड आहे, भजनामुळे किती आनंद मिळतो, वृक्ष बेलाला आनंद मिळतो. तुमच्या ठिकाणी त्रिपुटी एक व्हावी, ताल मुखातला ताल, मृदंगातला टाल आणि टाळातला टाल एक व्हावा आणि मग भजन करावा. जसं एका ठिकाणी म्हणलं आहे, लुब्ध झाली ती वनचरे. हा, पशु पक्षी देखील लुब्ध होतात. तुम्ही आजही पहा, बासरी घ्या आणि बासरी वाजवा, आणि बासरी वाजवताना बिळात असणारे सर्प वर येऊन डोलतात. लुब्ध झाली ती वनचरे, दुःखी झाले गोकुळ सारे, उपवने घुटमळे कसा सांगना.
आजही नाग डोलतात. भजनासारखी साधना दुसरी साधना नाही. योगेची साधना आहे कठीण. न साधे हा मार्ग ऐशी बोलती मुनिजन. तप असेल तपाला एक एक अंगुष्ठी तप करीन. विद्यामार्जने घोकताना किती कष्ट आहे, सांभाळताना किती कष्ट आहे. मग धन असेल पण मात्र संगीत असा एक गोड असा आकर्षित माणसाला नाही नाही पाषाणाला खेचतो. पाषाणा पाजर फुटती रे. आम्ही मामगिरी डोंगरावर भजन करतो सगळे महिन्याची वार करू दादा आधी करून जे जी जी झाली, जोपर्यंत घामाने गुंफा ओली होत नाही तोपर्यंत भजन बंद नाही, गाथा बंद. तर हा अनुभव महिन्याच्या वारकरींनी सगळ्यांनी घेतला. आणि असा हा आज ही भक्तमंडळ आणि मग आमची कृष्ण महाराज लकारे आणि त्यांचे वडील मग तेव्हा ती सातवे सात चंपालालजी दादा सगळ्याकडे चालाई चालारी दिंडी येणारे बाबा येणारे मैनाबाई महाराजांची दिंडी. आणि म्हणून त्यांनी एकत्रित सगळ्याला मेळविला, मेळ एकत्रित करावा. तशी आज मला सांगितलं की बा ही या कार्यामध्ये सहकार्य करणारी मंडळी म्हणून रामदास दादा वेताळ पाटील, माणिकराव पाटील टेके, अरुणजी महाराज पगारे, चैतन्यजी महाराज टेके पाटील, शांताराम दादा पंढोरे आणि सर्व आता त्यांच्या कृष्ण महाराजांच्या मुली गोड म्हणतात, ती स्वतः मृदंग वाजवतात. आणि वारी एक जुनाट नगरी आहे कानेगाव. वारी पूर्वीच्या काळी म्हणजे पूर्वीच्या काळी 60 साली 70 साली गाजलेली लगभग. जसं धरणी धरे पिके गाई ओळल्या म्हशी, राम वेळो वेळा मी गावो वेगे, लक्ष्मी वास करत असे, कारखाना चालायचा. आणि असा हा गोड एक गंगातीर आहे, गोदावरी आहे. अधिष्ठान गोदातटी भानदास महाराज वर्णन करतात. आणि या तीरावर आपण लोक आहे. भजन आज काकड्याची समाप्ती म्हणजे बाबा दिंडी येणारे. आम्ही सकाळी काल्याचे अभंग म्हणले आणि दहीहंडी फोडली. लही प्रसाद पूर्वी कोण नव्हतं ना, 60 50 40 30 एवढं कुठे क्वचित एखाद्या भागात एखादी सेवा धरायची. मग काय करायचे, काल्याचे 5 अभंग म्हणायचे, बस दहीहंडी फुटली की झालं सप्ताह सव्वा प्रहाराचा. तर आपण सकाळी ते कार्य केलं त्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. आणि आता आजचाही प्रवास लांबचा आहे, जवळ 25-26 किलोमीटर जाणे पिंपळवाडीला. आणि तुम्ही सगळी भक्तमंडळ, मी सगळ्याला ओळखत नाही, आपण लोक ओळखतात महाराष्ट्रभर आम्हाला, पण आम्ही नाही ओळखू शकत. हर व्यक्तीला कसं काय ओळखणार? जे लोक आता हे दिंडीत वारीत येतात, भजनाला येतात, दिंडीला येतात, मग थोडंफार सांगते जाऊ जना भाऊ आले नाही, खेळतो भाऊसाहेब महाराजांनी आले, येणेकरीने आले.
कोलते भाऊ कोलते म्हणून 2 नर्मदा प्रदक्षिणा केल्या. रामेश्वर, काशी ते रामेश्वरची कावड तिथपर्यंत आली. आहा आहारे भाई, आहा आहारे भाई, प्रथम नमतो विनायक. कावडी तुकोबरायांनी गोड म्हटल्या, माऊलीने 2-3 म्हणल्या. त्या त्यांनी ते कार्य केलं ना. आता असं म्हणतात, बाबा आमची अशी इच्छा आहे, आळंदी ते हरिद्वार. <laughs> चालेल, हरी की पौडी. गंगाद्वार समीपे तो तटमानंद नामकम. गंगाद्वार या शब्दाचा अर्थ हरिद्वार, हरी की पौडी असं म्हणतात. म्हणजे चांगली गोष्ट आहे, पण शरीर चांगलं पाहिजे. आता आपण एवढं चालताना किती थकतो. आज थकवा आला होता म्हणून पुढं आलो असं म्हणलं चाला. 12-12 तास भजन करत असे कधी थकवा नाही. आणि आपण आज वारी नगरीमध्ये आलो. पोटापुरतं ज्यांचे खावे अन्न <laughs> त्यांचे करावे चिंतन. मग थोडंसं काहीतरी बोलावं लागेल या निमित्ताने बसलो. बरं, पुढे प्रवास आहे. मग ही सगळी सिद्धयोगी गोविंदगिरी बाबा भक्त मंडळ त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. पण एक मी हे बोलत होतो भजन, भजन असं गोड आहे. वृक्ष, वेली, पशु पक्षी, कीट पतंग जर तुम्ही एकरूप झाले स्वर ताल मृदंग तर पाषाण एकरूप होतात, सगळ्याला आनंद मिळतो. योगी योग समाधीत आनंद भोगतो, पण त्याचा आनंद एकट्याला, त्याला अप्पलपोट्या म्हणतात. आणि भजनाला आम्ही हाताखाली 10-10 हजार टाळकरी वापरले, तर एक वक्त्याच्या मुखातून 10,000 टाळक्याला तोच आनंद मिळतो. म्हणून भजन हे गोड आहे, पण इद्र नाही करायचं. हे युट्यूबना, मोबाईलना, रेकॉर्डिंगना सगळा नाश केला. चांगलं नाही म्हणणार कोणी तुम्हाला. आमच्यासारखे लोक कोटीने अरबो रुपये दिले तर हे सोडून द्या. आणि हे एक वेळ नाही, हजार लाख वेळ ऐका, कधी कंटाळा नाही याचा. आता मी बोललो होतो ना, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ येणे केला नवलाहू. अशा 5-50 गवळी आम्ही सगळे म्हणताचे. दत्तोबा ढवळीकर, मंगळवेढेकर, श्यामबा खोडे वारले आता 2 महिन्यापूर्वी. वा, खूप कष्ट आहे. त्यांनी सगळे नोटेशन काढले, मी बी काढत होते त्या काळी. अति कष्ट करणारा विद्यार्थी. मग श्यामबा पवार, बनशीबाबा उबाळे, <clears throat> परमेश्वर बाबा जायभाय, बोधे बाबा, असा एक गोड संच होता. भीमसिंग बाबा भगवानगडकर, अमृतबाबा नरखेडकर, नामदेवबा गवई, रामचंद्रबाबा नागपूरकर, त्यांचा आवाज बडा पहाडी आवाज होता. गोड भजन कर नामदेवबा टेंभुरकर, साहेबराव नाना देशमुख, बाबासाहेब महाराज शिरोळकर, हा एक संच एकत्रित आला. मग काय विचारता, नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा. बस आनंदी आनंद. माऊली म्हणून म्हणतात ना, आनंदुरी आजी आनंदुरी, सभाय अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे. पावर माऊली म्हणतो, 1 आणि 2 3 4 5 6, इतके विचारोनी मग परमानंदी रहा. आनंदुरे आजी आनंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे. सातवा अवतार आठवा वेळो वेळा, बाप रखमा देवी वरो विठ्ठलो जबळा. आनंदुरे आजी आनंदुरे. सभाय अभ्यंतरी अवघा परमानंदुरे. माऊलीची भाषा आहे आणि त्या माऊलीकडे चाललो आपण. आणि म्हणून आता असं मी बोललो होतो की बस ही वाटचाल <clears throat> ज्या जगदीश्वराचे प्रेम. मागे एकदा बोललो होतो मी की अशी ही कार्तिकी पंढरीची संपली. कार्तिक शुद्ध एकादशी पंढरी यात्रा होईल सरशी. दुसरी आता वद्य एकादशीला सुरुवात झाली. दाही दिशेने एकूण ठाणा, रायगड, सिंधुदुर्गावरलाकडे मंडळी भरपूर यायला लागली आता. आणि आपले आहे ते मग धुळा, बागलान इकून खालून येणारे काही लोक आहे, बऱ्याच दिंडे येतात. 1956 सालापासून आपण या मार्गाने जातो आणि आजही या ठिकाणी आले वारकरी सकाळपासून भजन करत आहे. त्या सगळ्याला वंदना आणि एक चिंतन करतो. यम प्रभजंतमनुपेतमपेत कृत्यं द्वैपायन विरह कातुरावाजुहाव पुत्रेति तन्मयतया तरुणी दोष तम सर्वभूतं हृदय मुनिमानतोस्मी. सुतजी म्हणतात मी गुरुदेवाला वंदना करतो, पण जेव्हा वंदना करतात ती कातर झाली म्हणजे दुःखी झाली. दुःखाच्या पोटी मुलाला आवाज देतात, पुत्रे ते तन थांब थांब. 70 वर्षांतर सोळजा मातेला बालक झाला आणि तिचे स्तन भरून आले दुधाने. अरे महर्षी व्यास थांबवा त्याला, जर मुख तरी पाहू द्या की मला. 12 वर्ष लपाले रे, ते पळत चाललंय, आवरा त्याला. तर असा हा गोड संवाद सुतजी करतात. यम प्रमजत मन मनु मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर. द्वैपायन म्हणजे व्यास. हे व्यास कोण? पराशरे केले काय भोगिली पाय दिवा दुर्गंधा. हे केवळ पराशर ऋषी निघाले पृथ्वी प्रदक्षिणाला. गंगा किनारा आली, पण गंगा भरून चालली, पहिली तिला जाणार कसं काय, दुथड्या भरून चालली. मग कोळ्याची पोरगी मत्स्यगंधा, अरे कोण नावडी, मला पहिली तीराला घेऊन जा. मग या तीरावर कोळ्याची पोरगी ती मत्स्यगंधा होती, म्हणजे तिच्या शरीराचा दुर्गंध येत होता सदैव. ती गेली, नावेत बसवलं पराशराला घेऊन चालली, नाव हले ते.
नाव वलय हाणत असताना शेवटी मत्स्यगंधा आहे, पराशर एकटे आणि काम निर्माण झाला पराशराच्या ठिकाणी. मत्स्यगंधा मला एवढा भोग पाहिजे. गुरुदेव माथ्यावर सूर्य आहे, खाली संत वाहते गंगा मैया, खाली गंगा वाहते, तुला काय करायचं? तपबलाने सूर्य आच्छादन केला, गंगा आधारित केली. नैष्टिक ब्रह्मचार्याचं रजत कसं असतं? व्रतधारी ब्रह्मचारी, विद्यामार्जन करणार ब्रह्मचारी, त्याचे काही प्रकार होतात. तर नैष्टिक ब्रह्मचार्याचं वीर्यस्खलन झालं तर त्यावर जगतातलं कोणतंही धारा तीर्थ शस्त्र तुम्ही मारलं ते शस्त्र बोदड होतं, पण त्या रजताला काहीच होत नाही. असे ते पराशर. आणि परिणाम 24 अवतारामध्ये व्यास जन्माला. व्यास विशाल बुद्धे फुल्लार बिंदायत पत्र नेत्र आदी करून. आणि मग व्यासाने केलं काय? 4 लाख श्लोक लिहिले 18 पुराणाचे. मद्वयम भद्वयम बृहत्रयम चतुष्टयम नालिंग पाग्नि पुराणानि कुष्कम गारुडयमी वच. 18 पुराणाच्या नाव याच्यामध्ये सांगितले. 1 लाख श्लोक लिहिले महाभारतामध्ये. अशी 5 लाख लिहिले. आणि विद्यार्थी होते सुमंत, जैमिन, पिप्पलाद वगैरे. ही रोमहर्षणाला या 5 लाख स्रोताचा त्यांनी ज्ञाता केला. आणि या 4 विद्यार्थ्याला ऋग्वेद, यजुर्वेद, एका वेदाचे 4 भाग केले. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद याची संता दिली. ए ऐका रे, जय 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 जा मझित दोष गृहीत गुणा अग जग दुःख खिल शक्ती विबोधकते, अशी संता द्यावी. हं. आणि मग ते 4 वेद 4 विद्यार्थ्यांनी सांभाळले. रोमहर्षणाने मग त्याचाच पोरगा तो स्वतःजी, आणि त्यांनी 5 लाख श्लोक सदैव 88,000 ऋषीला सांगावा म्हणून असा हा गोड वेळ. पण मग आपल्याला संतान नाही. किती नारी असो पण ती खिन्न होते, तिला कोणी नाव ठेवतं सर्व, बंध्यत्व आहे, पुत्रहीन आहे असं बोलतात. व्यासा काय प्रकार आहे? पण मग आता थांब, प्राप्त काळ घडी आल्या विन. एक वेळ भगवान जी शांत आहे. भोलेनाथ माझी अशी इच्छा आहे, मला तुम्ही ब्रह्मज्ञान सांगा. अरे ठीक आहे, पण ब्रह्मज्ञानाकरता अधिकारी पाहिजे, मल विक्षेप आवरण दोष रहित पाहिजे. तू अधिकारी, तू मलिन सत्वात्मक आहे, काही असो पण मी अर्धांगी ना, श्री हट्ट आहे तो पुरवला पाहिजे. बरं ठीक आहे, ऐक. आणि मग भगवान शिवाने सुरुवात केली. जन्मादेश यतनो या चार थेसो विघ्नेश्वरा, 18,000 श्लोकावर सुरुवात केली.
आणि तेवढ्या काळामध्ये पार्वती मातेला झोप आली. तिथे निर्जीव मांड्यामध्ये सुखदेव होते. आता जर आपण होंकारा बंद पडला तर भोलेनाथ विद्या बंद करतील. आईसाहेब तर झोपल्या, होंकाराशिवाय वक्त्याला शोभा नाही. आणि मग त्या निर्जीव अंड्यातून सजीव तो पावलं, ती सुखदेव प्रकट झाली. तिथे होंकारा भरत आहे. सांगून झालं आणि भोलेनाथांनी डोळे उघडले. काय? ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे. आरती सुरू केली, घंटी वाजली, मग आईसाहेब जागे झाल्या. अहो म्हणे बोलले ना तसं नाही, मी तुम्हाला हे विचारत होते, उद्धव आणि भगवान कृष्ण संवाद चालला, तुम्ही ते का सांगितलं नाही? अरे सांगून झालं, गाडी निघून गेली, चालली गबाळ घेऊन. <laughs> आरती झाली, प्रसाद घे. नाही तसं नाही, मला झोप लागली. झोप लागली होती म्हणे हो. मग तुला झोप लागली तर होंकारा कोण भरत होतं? मी तुला पहिलं बोललो होतो, कोणीतरी चोरून दैत्याने विद्या ऐकली. शिवाला इतका राग आला, चोरून विद्या घेणं हा अपराध आहे. जसं आज लोक ते मोबाईलवरून घेतात, याचा ऐक त्याचा ऐक, त्या त्या भैताड बेदण्याला बी गुरुकुलात अक्षरे भवती. विद्येचे 12 वर्ष 24 वर्ष काही महत्त्व राहील का? पण ते सगळ्याला असं आकाशात कधी जाईल असं झालं. अध्ययन न करणारी ही लोक, कारण किंमत कळत नाही त्या लोकांना. तर पार्वती हा शिवाला राग आला, ते तुळशी घेतले लागले मागं. ते सुखदेव पुढे पळत आहे. पार्वतीला माहिती आता काही बलिगत नाही, शिवाचा राग कोण शांत करेल. स्वतः पार्वती माता पळाली, शिवाचं कंबर धरलं, ओढून धरलंय, तरी ऐकायला तयार नाही. नाही, आणि चोरून ऐकलंय. सुखदेव पुढे, भोलेनाथ मागे. पण मग आता करावं काय? तिथे व्यासाची पत्नी पिंगला, तिने मुख विदीर्ण केलं होतं. तर तिथे 12 वर्ष लपाले रे, सुखदेव तिथे लपले. मग नाविलाज झाला, गर्भहत्या घडेल, माघारी आले. पण मग झालं काय, एक नाही दोन नाही, अरे पत्नी गरोदर आहे, बडा आनंद होत असे, पुन्हा पुन्हा पाहावं तिच्याकडे. पण मग एक नाही 12 वर्षे गेले. एक दिवस व्यास गर्भापुढे बसले, हे गर्भनारायण तू सांग, 12 वर्ष झाली बाहेर का येत नाही, तू कोण? योगी, गंधर्व, सिद्ध, न येण्याचं कारण काय? बाबा न येण्याचं कारण असं आहे, मी अनंत जन्म घेतले आणि अनंत दुःख भोगले. त्याला दिव्यदृष्टी असं म्हणतात बरं का. गर्भात असो नाही तर धरणीवर असो, या लोकाला युग युग कल्प कल्प दिसतंय. बैसोनी खोळी सुख राही गर्भी अंदाळा, केशव मागील सोशिले ते नाभी मने गोपाळा.
किती जन्म झाले, किती दुःख भोगलं, म्हणून मी बाहेर येत नाही. जसं गर्भातून सुखदेवाने अनेक जन्माची यादी दिली, तसं मरणाच्या वेळा बहिणाबाई महाराजांनी, अरे विठोबा वेळ तर थोडा राहिला, चालता चालता थोड्याफार 10-5 जन्माची आठवण घ्या. म्हणून मी उल्लेख केला होता त्या लेखमध्ये. <clears throat> मी पद्मिनी होते कृतयुगामध्ये, तर आतापर्यंत हा उल्लेख केला आहे पहा त्याच्यामध्ये. तर मी असं का बोलतो आणि मग कशाने येशील? भगवान जर आले तर येईल. भगवंताकडे गेले, कृष्णा अरे पत्नी परेशान आहे, 12 वर्ष झाली. अरे सुखदेव गर्भाला बोजा होतो. नाही म्हणे बाबा, अजून एक कोणी नारी नाही, फक्त ती कुलटा नारी झाली. कोण? धुंदुकारी, धुंदुली, तीच म्हणती गर्भाला बोजा झाला, असं झालं. एकही नारी अशी म्हणत नाही की मला गर्भाचा बोजा झाला, स्तनाचा बोजा झाला, अशी एकही नारी. ओ तो माया आहे, ठगडी माया है, ओ ठगाती है. हां, तर नाही बाबा, ससा मी सगोह दोन मात्रेन गाईच्या धारा काढेपर्यंत मधुकरली एवढाच थांबतो, आणि जिच्या उदरी 12 वर्ष थांबलो ती नारी कोण असेल? धन्य धन्य जयाचे कुशी सुखदेव जन्मले, अशी कोणी नारी सापडेल का? नाही नाही, ती सोड जा. पण मग काय, तू ये बाहेर, माझी माया तुला काही करणार नाही. सुखदेव बाहेर आले, नागवीची पळून गेली. ती म्हणाची, हे पहा माझे स्तन भरून वाहतात, त्याला आणा एकदा. सुखदेवा अरे परत माघारी चाल, नाही ऐकत. शेवटी ना विला तम सर्वभूतम हृदय मुनी मानतोस्मी. सुखदेवाच्या वृक्ष ओ देत आहे. इतका बोध व्यापक व्हावा भक्ती करताना. यूट्यूबसाठी, मोबाईलसाठी अशी बावरी झाली बाई लोक.